गणपती बनवण्याची कार्यशाळा आपण आयोजित केलेली आहे आणि या कार्यशाळेमध्ये आपले ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक श्री कोडपकर सर हे आपल्याला गणपतीविषयी मार्गदर्शन करणार आहेत. कशा पद्धतीने गणपती बनवतो, कारण आता गणपतीचे सीझन आहे, सर्वांना वेध लागलेले आहे गणपतीचे. घरोघरी आपण गणपती बसवत असतो. पण गणपती जे आहे बोलणार का नाही बोलणार? पर्यवेक्षक श्री आर्य मसावे सर यांना विनंती करतो की कोडपकर सर यांना.
विद्यार्थी मित्रांनो, गणपती म्हणजे आपलं सगळ्यांचं आराध्य दैवत. गणपतीचं निर्माण हे माता पार्वती यांनी त्यांच्या अंगावरच्या मळापासून निर्माण केलेलं आहे. ही गोष्ट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. भगवान शंकर ज्या वेळेला घरी परत आलेले आहेत हिमालय पर्वतामध्ये, त्यावेळेला त्या बालकाला द्वारपाल म्हणून मध्ये येऊ देऊ नको अशी आईची आज्ञा त्यांना दिलेली, आईने आज्ञा दिलेली आहे. भगवान शंकर घरी आल्यानंतर, हिमालय पर्वतात आल्यानंतर गणपतीने त्यांना आत प्रवेश दिला नाही. याचा संताप होऊन त्यांनी त्यांचं मस्तक जे आहे ते त्यांच्या शक्तीने हे तोडलेलं होतं. आणि मस्तक पडल्यानंतर माता पार्वती ज्या वेळेला बाहेर आलेल्या आहेत त्यावेळेला त्या आक्रोश करतायत. आणि कालांतराने या शंकरांच्या आज्ञेप्रमाणे पृथ्वी तलावरनं गणपतीचं जे मुख आहे, वदन आहे, हे कशाचं लावलेलं दिसून येतं आपल्याला? हत्तीचं मस्तक. अगदी बरोबर. म्हणजेच हा गणपती ज्याला आपण वक्रतुंड असं म्हणतो, त्यांचं आपण सुरुवातीला स्तवन करूया आणि त्यानंतर आज पर्यावरणपूरक असलेला श्री गणेश मूर्तीचं आपण इथे निर्माण करणार आहोत. शाळू मातीचं वैशिष्ट्य एक आहे, याला तडे पडत नाही, म्हणून शाळू मातीपासनं बऱ्याच ठिकाणी गणपती बनविण्याचा आग्रह केला जातो. शाळू मातीची दुसरी विशेषता, पाण्यात टाकल्यानंतर साधारण तास दोन तासामध्ये या मूर्तीचं पूर्णपणे नैसर्गिकरित्या विघटन होत असतं. आणि ही माती, हे पाणी आपण एखाद्या झाडाला दिल्यानंतर सुद्धा आपल्या देवतेची अवहेलना आपल्याकडून होत नाही. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा, सर्व कार्येषु सर्वदा. मंगलमूर्ती. वेगळं वेगळं साहित्य अशातला भाग नाही. तिला जर या पट्टीने ठोकलं तर त्याला सुव्यवस्थित पद्धतीने आपल्याला आकार देता येऊ शकतो. म्हणून अशा प्रकारची छोटी लाकडी पट्टी आपल्याजवळ असली पाहिजे. करवतच्या पट्टीचा वापर आपल्याला काही वेळेला एखादा भाग असेल तो कट करायचा आहे तेव्हा आपल्याला अशा पद्धतीने या करवतच्या पट्टीचा वापर करता येऊ. टोकदारपणा आपल्याला गणपतीचे हात वगैरे असतात की ते कोरण्यासाठी करावा लागतो, म्हणून अशा प्रकारच्या साहित्याचा पण वापर आपण करायचा आहे. पट्टी जी असते आपल्या कंपासमधली, कधी कधी तुटलेले बरेच पट्टे आपल्याला दिसतात. जी पट्टी आपल्याला बऱ्याच वेळेला कोरीव काम करण्यासाठी म्हणून उपयोगाला येते.
त्याच्यानंतर याचा पण आकार तुटलेला आहे, म्हणून आपल्याला कोरीव काम करताना या पट्टीचा पण जसं धोतर असेल, धोतराला ज्या वेळेला आपल्याला काही गुड्या पडलेल्या दिसतात, सळ पडलेले दिसतात, ते या पट्टीने आकार देता येतात. हे बॉलपेनची रिकामी रिफिल आहे. ज्या वेळेला तुम्ही मुकुट वगैरे बनवतात, समजा आता इथे हातामध्ये मुकुट आहे समजा, किंवा गळ्यातला हार आहे असं आपण गृहीत धरू, तर ज्या वेळेला हा मुकुट जेव्हा आपण बनवलेला असेल, याच्यावर दागदागिने करायचे असतील, याच्यावर खडे दाखवायचे असतील, याला फक्त हलक्या हाताने टोचा, जेणेकरून आपल्याला छान अशा प्रकारचा आकार देता येतो. मुकुटावर जो काही मध्यभागी मणी दिसतो, ज्याला आपण हिरा म्हणतो, त्याचा आकार देताना आपल्याला सरळ सरळ मात्र या पद्धतीने जर आकार दिला, सकाळी आलो तुम्ही तुटलेले आपल्याला दिसतात. जेव्हा आपल्याला काही त्रिकोण लागला, याला आपण कट केलेला असला, असा त्रिकोण तयार होतो, तो सुद्धा आपल्याला गणपतीला आकार देताना मात्र याचा वापर करता येऊ शकतो. म्हणून याच्यासाठी फार महागडे साहित्य लागतात अशातला भाग नाही. जे काही आपल्याजवळ आहे त्याचा जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने वापर करून घेऊन वस्तू तयार करणे किंवा मूर्ती तयार करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता आपण पाट बनवणार आहोत असतो. आधी आपण पाट बनवणार आहोत, तुम्ही पण तयारी करा. ज्यांचा पाट तयार झालेला असेल त्याला लंबगोल दंडगोल आपल्याला असं तयार करायचं आहे. जितकी उंची जायची गणपतीची, पुढे काय येणार आहे गणपतीचे पाय येतील. पायांसाठी आपल्याला जागा ठेवावी लागेल, म्हणून मात्र या पद्धतीने आपल्याला मातीचा गोळा ठेवल्यानंतर
हो ना, चेहरा पण गेला, चेहरा पण घेते ना.
झालं बनलं का? बनवला का तुम्ही?
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
आई पोळ्या तयार करताना जेणेकरून आपल्याला पोटाला चांगल्यापैकी आकार देता येईल.
सोन पावलानी आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो, माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
सुंदर निरागस रूप हे तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन माझे.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
तू विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा मोरया रे, माझा विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. सोन पावलाने आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा. सोन पावलाने आले बाप्पा, शेंदूर मस्तकी लावून टिळा.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि।
धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थायिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यगलक्षेत्रे गुरुधर्मसदाराध्याय गुरुपुत्रपरित्रात्रे गुरुपाखण्डखण्डकाय गीतसाराय गीततत्त्वाय गीतगोत्राय धीमहि गूढगुल्फाय गन्धमत्ताय गोजयप्रदाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
लंबोदर तू विनायक जय तू, लंबोदर तू विनायक जय तू, रुद्रांशु गणपती गजमुख तू, प्रज्ञेश्वर तू सर्वात्मन तू, प्रथमेशा गणपती गजमुख तू. तू अनव तू अमोघ तू सृष्टी तारे, तू अयन तू अनेक तू हे दातारे. लंबोदर तू विनायक जय तू, रुद्रांशु गणपती गजमुख तू, अन्वेषा तू गजदंता तू, देवा व्रत सिद्धेश्वर अंबिकेय तू. अन्वेषा तू गजदंता तू, देवा व्रत सिद्धेश्वर अंबिकेय तू. भालचंद्र गणनायक मुक्तिदायी तू, रिद्धेश तू विघ्नेश तू अनय अनुज तू, लंबोदर तू.